तर शेतकऱ्यांचा संप या ठिकाणी सुरू आहे आणि दुसरीकडे आपण पाहिलेलं आहे की विरोधक आक्रमक झालेले आहेत, तर शिवसेना देखील या सगळ्या संदर्भात आक्रमक झालेली आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा राज्य सरकार का होऊ नये असा सवाल शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी विचारलेला आहे आणि ते आज मुंबईमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते.
ही अराजकाची ठिणगी आहे. आज शेतकरी जातील, उद्या कष्टकरी कामगार जातील. हे काही अच्छ्या दिनाचं लक्षण नाहीये. आणि जर ही लोण पसरत गेलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर मला असं वाटतं हा महाराष्ट्र नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. शेतकरी या राज्याचा कणा आहे, तो कणा मोडून पडताना दिसतोय आणि सगळे लोक राजकारणामध्ये मशगूल आहेत. नुसत्या घोषणा करू नका सरकारमध्ये आणि संघर्ष काढू नका. शेतकऱ्यांना बरोबर घेऊन त्यांना विश्वासात घ्या, नाहीतर सामुदायिक हत्या आणि आत्महत्या होतील शेतकऱ्यांच्या, अशी आम्हाला भीती वाटते. एक लक्षात घ्या, जर गोहत्या करणाऱ्यांना या देशामध्ये किंवा राज्यामध्ये कुठे फाशी, कुठे जन्मठेप, कुठे हातपाय तोडण्याच्या शिक्षा देण्याची घोषणा राज्यकर्त्यांकडून होत असेल आणि महाराष्ट्रात सुद्धा जर गोहत्येसंदर्भात असा कठोर कायदा होतोय का होणार आहे, होईल, तर मग ज्या राज्यांमध्ये आज गरीब शेतकरी आत्महत्या करतो आहे त्या संदर्भात ते गोहत्येपेक्षा मोठं पातक आहे. मग गोहत्या जर पाप आहे तर ते सुद्धा पातक आहे. मग सदोष मनुष्य वधाचा गुन्हा त्या त्या राज्याच्या राज्यकर्त्यावर का करू नये?